न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
दोनशे वीस shrirampur विधानसभा मतदारसंघासाठी सुशिक्षित अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांनी मतदारसंघातील खंडाळा, निपाणी, वडगाव या गावात प्रचारानिमित्त मतदारांच्या गाठीभेटी घेत आपल्याला shrirampur तालुक्याच्या विकासासाठी निवडून देण्याची विनंती केली.
मी क्लास वन अधिकारी होतो एम सी मध्ये आणि माझी मिसेस
यावेळी मतदारांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांचा अनुक्रम क्रमांक चौदा असून त्यांची निशाणी एअर कंडिशनर ही आहे.
माझी मुलगी आर्मीत आहे अंधेरी आणि मी राहायला जवाहरनगर वार्ड नंबर तर मी सुशिक्षित मतदार आहे, अपक्ष माझे हे चिन्ह आहे. तर ह्या वेळेला सगळा बदल सगळ्यांनीच केले, बदल घडवायचे हे नको जुने असं ठरवलंय. ते चौदा नंबरला एसीचे चिन्ह दाबा आणि मला सगळे सहकार्य करा, म्हणजे तुम्हाला विनंती आहे. आलं लक्षात आता मी अपक्ष उमेदवार आहे चौदा नंबर एसी. तर म्हणजे तुम्हाला विनंती आहे का ह्या वेळेला वर्ष आता सगळीकडं सेवा केली Maharahashtra त, त्याच्यामुळे फिरावं लागलं मला. तर ह्या वेळेला सगळ्यांनी ठरवलं बदल करायचा म्हणून. सोळाशे ते सतराशे लोकांना मी जॉबला लागतो. कोणाला विचारा एम एस सी बीतला माणूस इथं वायरमन कोण आहे? मी आपलाच बरं का, आलं ना लक्षात? ह्या वेळेला बदल करा काही, ह्या वेळेला बदल करा बरं का, ह्या वेळेला बदल करा. एसी चिन्ह आहे माझं चौदा नंबरला, अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण चौदा नंबर आहे माझी. हा, तर ह्या वेळेला सगळ्यांनी ठरवले बदल घडायचा, तर मी ह्या वेळेला बदल करा, बाहेर करा, तुम्हाला बाकीचं काय करायचं ते करा, पण इथून माझ्यासाठी करा. पक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण, चिन्ह एसी एअर कंडिशनर चौदा नंबरला आहे. एसीच्या चिन्हावर आपलं तुम्ही बटन दाबा आणि मला निवडून करा. ह्यावेळेस एसीचे चिन्ह लक्षात ठेवा, चौदा नंबर, ह्या वेळेला बदल करा. बरोबर. हा, एसी चौदा नंबर आहे, ह्या वेळेला मदत करा आम्हाला. फक्त आता ह्या वेळेला आहे ना बदल सगळ्यांनी करायचं ठरवलंय. मी क्लास वन अधिकारी होते, एम एस मध्ये रिटायर झालो. फक्त आता एसीचे चिन्ह आहे चौदा नंबरला, खालून तीन नंबर आहे, तेवढं ह्या वेळेस माझ्यासाठी करा. जाऊ. मी अपक्ष उमेदवार स्वतः उमेदवारच आले. चौदा नंबरला माझं एसीचे चिन्ह आहे आणि या इथे बटन दाबा. ह्या वेळेस सगळा बदल सगळ्यांनी मान्य केलं तर तुम्ही तुम्हालाच आम्ही करणार, कारण आम्ही थकलोय तुम्ही, तर तेवढं करा ह्या वेळेस सहकार्य. पार्टी आहे वार्ड नंबर सात मध्ये जवाहरनगरला मी राहिलो चौदा नंबरला.
या वेळेला जरा बदल करा. हा, आणि मी क्लास वन अधिकारी होतो, एम सी मध्ये रिटायर झालो.
यावेळी बोलताना अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण म्हणाले की त्यांचे चिन्ह एअर कंडिशनर हे आहे.
नशीब माझे एस पी ऑफिस सुपरटेंडेंट आर टी ओ कुटुंब आहे आमचं.
आपल्याला जर मतदारांनी संधी दिली तर आपण श्रीरामपूर तालुक्याच्या विकासासाठी कटीबद्ध असून श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले आणि आपल्या जाहीरनाम्याची माहिती दिली आहे.
लोकांनी ठरवलं आता बदल करायचं. इथं वायरमन कोण आहे आउटसोर्सिंग मध्ये
सर, आपण निवडणुकीत उभा आहे तर आपण आमदार झाले श्रीरामपूर तालुक्यातील सुशिक्षित बेरो बेरोजगार लोकांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काय प्रयत्न करतात?
माझा जर आपण जाहीरनामा वाचला असेल तर त्या जाहीरनाम्यातून तुम्हाला निश्चितच समजेल. माझा प्रथम पहिलाच म्हणजे बेरोजगारांसाठी हा एक पहिलाच विषय आहे आणि ह्या मुलांना <clears throat> इथले जे रोजगार एम I D C मध्ये आहेत, कंपनीमध्ये कंपनीचं पुनरुज्जीवन करून जे जे मोठे उद्योग इथे श्रीरामपूरच्या एम I D C मध्ये आणता येईल असा माझा प्रयत्न राहील आणि त्या माध्यमातून त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचप्रमाणे त्यांना पुणे, मुंबई, त्याच्यानंतर दिल्ली म्हणा, पश्चिम बंगाल म्हणा, या ठिकाणी जायची काही गरज भासणार नाही. म्हणजे थोडक्यात ह्याच भूमीमध्ये श्रीरामपूरमध्ये उद्योगाची संधी उपलब्ध करून देणार असे मी सर्व मतदारांना वचन देतो, अभिवचन.
ज्या महिला गृहिणी भगिनी घरातच असतात त्यांना घरात बसून बसल्या रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण काय प्रयत्न करतायत सर, किंवा आपल्या जाहीरनाम्यात काय आपण तसा उल्लेख केलेला आहे?
माझ्या जाहीरनाम्यामध्ये ज्या महिला घरीच असतात तर त्यांना चुलन मूल यापेक्षा तेथेच घरातच काही लघुउद्योग देण्याचा प्रयत्न राहील. त्यामध्ये त्यांना शिलाई मशीन, त्याच्यानंतर पोळी लाटणे, त्याच्यानंतर मेस नवीन पद्धतीने जेवण तयार करणे, त्याच्यानंतर वेगळे पदार्थाचे नमुने, त्याच्यानंतर पापड व्यवसाय, त्याच्यानंतर आपला ज्या विडी कामगार भगिनी आहेत त्यांना म्हणजे जे तेंदूचे पाने लागतात विड्या बनवण्यासाठी, त्या बनवण्यासाठी मी याच्या अगोदरही ह्या महिलांना मदत केली आहे आणि त्याच्यानंतर माझी ह्या महिलांना मदत जाईल होईल. आणि त्याच्यानंतर बचत गट मी स्थापन केलेले आहे. बचत गटामधूनही अनेक उद्योग आता सध्या सुरू आहेत. परंतु जर समजा काही महिला खरोखरच जिद्दीने पुढे जाणार असेल तर त्यांना नगरच्या कार्यालयातून ज्या परमिशन लागतात उद्योग चालू करण्यासाठी त्या देण्यात येतील असा माझा ह्या महिलांच्या बाबतीत अग्रक्रम राहील.
shrirampur तालुक्यात असंख्य गरीब कुटुंब आहे सर, की त्यांना स्वतःचे राहायला घर नाही, घरकुल नाही, तर त्यासाठी आपण शासन स्तरावर काय प्रयत्न करतात?
आता त्याच्यामध्ये काही शासनाने योजना जरूर दिलेल्या आहेत, घरकुल योजना शासनाची आहे, परंतु जे समजा खूपच किंवा रेशन कार्ड ज्या लोकांकडे नाही किंवा जे लोक खरोखर तंबूमध्ये राहतात किंवा पालावरती राहतात अशांसाठी पुरवठा शिधापत्रिका ज्यांच्याकडे नाही तर त्यांना ती मिळवून देण्यात येईल प्रथम, आणि त्यानंतर हा पुनर्सर्वे शासन दरबारी मांडून मी त्यांना घरकुल योजनामध्ये आपलं नाव कसं समाविष्ट करता येतील आणि हे ही गोष्ट मी अगोदर शासन दरबारी माननीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत मंत्रालयामध्ये वेळोवेळी मी मांडलेली आहे. अनेक वेळा यासाठी मी मंत्रालयात सुद्धा गेलेलो आहे आणि बऱ्याच महिलांनी मला सांगितल्याप्रमाणे मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे गरीब कुटुंब थोडे आपल्यामध्ये म्हणजे थोडक्यात आपल्याबरोबर कसे येतील आणि गरीब राहणार नाही याची मी दक्षता अगोदरच घेतलेली आहे. परंतु आज म्हणजे आज उमेदवार जरी मी असलो आणि ह्या पद्धतीने माझा त्यांनाही ह्या कुटुंबाला धीर देण्याचा धीर देण्याचा प्रयत्न राहील. आणि shrirampur तालुक्यातले सर्व जे गरीब कुटुंब मी त्यांना घरकुल निश्चितच मिळवून देण्याचा प्रयत्न करेन.
shrirampur शहरातील व तालुक्यातील व्यापारी बांधवांचा व्यवसाय सुरळीत चालावा यासाठी आपण शासन स्तरावर काय प्रयत्न करतात सर?
आता shrirampur शहर आणि तालुका पहिलं माझं प्रथम प्राधान्य राहील का मी पूर्ण म्हणजे शहरामध्ये सी सी टी व्ही बसवण्याची योजना आहे माझी पूर्ण शहरात. म्हणजे व्यापाऱ्यांना जे छोटे छोटे उद्योजक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही किंवा ह्या चोरीपासून संरक्षण मिळेल, मग त्या दृष्टिकोनातून माझा सी सी टी व्ही बसवण्याचा प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांनी प्रोडक्ट केलेला माल तो इथेच विकला जाईल, त्याची बाजारपेठ कशी असेल याचे नाविन्य मी सर्व बा बाजारपेठ व्यापाऱ्यांना मी अगोदर सांगितलेलं आहे आणि त्याच्यात अजून काही कमतरता आहे त्यांचे मी मीटिंग सुद्धा घेतलेले आहे व्यापाऱ्यांचे आणि अजूनही मीटिंग मी काही लोकांच्या राहिलेल्या आहेत त्या घेणार आहेत आणि त्यांच्या समस्या मी जाणून घेणार आहे. त्याच्यानंतर ते माल म्हणजे प्रोडक्ट केलेला माल आणि ती उपलब्ध बाजारपेठ म्हणजे डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा याचा ताळमेळ घालून आपलं प्रोडक्ट कसं बाजारात चांगलं विकलं जाईल याचा मी त्यांना नाविन्यपूर्ण किंवा जे आपल्या मीडिया थ्रू इतर जे साधनं असतात त्या साधनाच्या थ्रू हे प्रोडक्टचा कसा प्रचार करणार, असा मी माझे आईच्या नावाने एक प्रतिष्ठान आहे, श्रीमती गंगूबाई सामाजिक सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, ह्या माध्यमातून अनेकांना उपदेश सुद्धा केलेला आहे. आणि कोणत्याही व्यापाऱ्यांनी भीतीच्या सावटाखाली न rahata तुम्ही बिनधास्त व्यापार करा. काही अडचणी असेल तर मला सांगा, मी तुमच्या अडचणी शासन दरबारी मांडेन किंवा काही दुसरे कोणतेही प्रश्न म्हणजे थोडक्यात चोवीस तास मी यांच्यासाठी उपलब्ध आहे आणि राहीन.
सर, आपण पाहत आहे की shrirampur तालुका हा जिल्हा होण्यासाठी भरपूर वर्षांपासून प्रयत्न चालू आहे, तर त्यासाठी आपण काय प्रयत्नात आहात?
आता shrirampur तालुक्याचा जिल्हा होण्यासाठी अनेक विविध संघटनांनी, विविध राजकीय पक्षांनी आंदोलन केले, अनेक मेळावे घेतले, परंतु त्याला यश काय आले नाही. आता याच्या पाठीमागे काहीतरी राजकारण असू शकतं, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे जिल्हा संघर्ष समितीचे अध्यक्ष राजेंद्र लांडगे व आमचे कमिटी मेंबर आम्ही सर्वांनी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी shrirampur विश्रामगृह येथे मेळावा आयोजित केला होता. त्यासाठी आणि त्या मेळाव्यामध्ये एक ठराव पास करून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना ते त्याची प्रत निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनाही त्याबाबतचं निवेदन दिलेलं आहे. परंतु जर खरोखर राजकारणामध्ये जर इच्छाशक्ती असेल तर कोणतीही गोष्ट ती तडीस जाते, परंतु येथील राजकारणाची ती इच्छाशक्ती दिसत नाही. परंतु आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या परीने जिल्हा होण्यासाठी तळमळीने लढा देत आहोत, लढा देत राहील आणि अपेक्षा आहे का ही जरी पंचवार्षिक योजना पाच वर्ष पूर्ण झाले विधानसभेला, परंतु येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये हा जिल्हा केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
या प्रचार फेरीदरम्यान काही नागरिकांनी अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण या सुशिक्षित उमेदवारास निवडून देऊ अशी ग्वाही दिली आहे.
आपल्या shrirampur तालुक्यातून आमदारकीसाठी उभे असणारे विश्वनाथ शंकर निर्वाण यांची निशाणी आहे air conditioner
विश्वास निर्वाण
A C.
A C A C यांना निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
A C. तरी सुशिक्षित
तरी सुशिक्षित असून
यांना आम्ही आमदार करावं
गोरगरिबांना मदत करण्यासारखे आहे हे.
आणि आम्ही.
यांना निवडून आणू. धन्यवाद.
यावेळी सरपंच योगेश देवकर पाटील यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.